मेहनत तर सगळे करतात, पण प्रत्येकाला यश मिळतंच असं नाही. का? कारण नशीब तेव्हाच साथ देतं जेव्हा ग्रह संतुलित असतात. कर्म आणि ग्रह हाच आयुष्याचा खरा तोल आहे. कधी कधी कर्म मजबूत असतात पण ग्रह दुर्बल, तेव्हा mehnat hote पण फळ उशिरा मिळतं. शनी हा कर्माचा न्यायाधीश आहे. शनी नाराज झाला की mehnat hote पण यश लांब राहतं. उपाय, शनिवारी तेल किंवा तिळाचं दान करा. कामात प्रामाणिकपणा ठेवा. मंगळ हा ऊर्जा आणि धैर्याचा ग्रह. मंगळ कमजोर झाला की माणूस प्रयत्न करतो पण मध्येच थकतो. उपाय, मंगळवारी हनुमानाची पूजा करा. लाल वस्त्र धारण करा. गुरु हा दिशा आणि भाग्याचा कारक. गुरु अशुभ झाला की मेहनत चुकीच्या दिशेला जाते. उपाय, गुरुवारी पिवळे कपडे धारण करा. हळद किंवा चण्याचं दान करा. मेहनत तुमचं कर्म आहे, पण ग्रह ठरवतात तुमची योग्य वेळ. जेव्हा कर्म शुद्ध आणि ग्रह प्रसन्न असतात तेव्हा नशिबाला नतमस्तक व्हावं लागतं.